नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मे महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे, प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. अदिती तटकरे यांनी तशा प्रकारची अधिकृत माहिती दिलेली आहे. त्यांनी दिलेली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, अदिती तटकरे यांनी ट्विटरवर ट्विट करून सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा, बघा, मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. तांत्रिक प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये उद्यापासून, म्हणजे कधीपासून, 5 तारखेपासून, उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. आता उद्यापासून कसं, तर बघा या ठिकाणी ही पोस्ट त्यांनी कधी केलेली आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, लास्ट एडिटेड म्हणजेच 8 PM 4 जूनला, म्हणजे 4 तारखेला काल रात्री त्यांनी 8 वाजता ही पोस्ट केलेली आहे. म्हणजे उद्यापासून म्हटलं तर 5 तारखेला आजपासून तुम्हाला हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे असं अदिती तटकरे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजे आजपासून सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे जे पैसे आहेत, मे महिन्याचा हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि पुढच्या येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा सन्मान निधी जो आहे तो वितरण पूर्ण होईल. अशा प्रकारची सूचना, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. पुढे काय म्हणतात बघा अजून, महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब, सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहणार आहे. म्हणजेच ही योजना बंद होणार नाही असा मला विश्वास आहे, असं अदिती तटकरे यांनी या ठिकाणी पोस्ट करून सांगितलेलं आहे. म्हणजे आता लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे, प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आजपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत असं अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. 2 ते 3 दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होतील. अत्यंत महत्त्वाची माहिती होती. लाडक्या बहिणींना आपला हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.